वरुड शहरात प्रोफेशनल हेअरकट सेमिनारमध्ये योगिता वानखडे यांचे मार्गदर्शन. हेअर आर्टिस्ट योगिता वानखडे यांच्या सेमिनारमध्ये शेकडो मुली व महिलांची उपस्थिती. योगिता वानखडे यांच्या हेअरकट सेमिनारमुळे वरुड शहरातच महिलांना मिळाले पुणे मुंबईचे मार्गदर्शन. लवकरच पुन्हा होणार वरुड शहरात प्रोफेशनल हेअरकट सेमिनार. वरुड शहरात हेअर आर्टिस्ट योगिता वानखडे यांचा प्रोफेशनल हेअरकट सेमिनार झाला असून यात शेकडो महिलांनी प्रोफेशनल हेअरकटबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. विशेष म्हणजे हेअर आर्टिस्ट योगिता वानखडे यांच्या या सेमिनारमध्ये पुणे मुंबई येथील हेअरकट सेमिनारची माहिती वरुड शहरातच या महिलांना मिळाली. यामुळे आता महिलांचा या क्षेत्रात येण्याचा आत्मविश्वास वाढला आहे. तर या सेमिनारमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने हेअर आर्टिस्ट योगिता वानखडे यांचा पुन्हा वरुड शहरात हेअरकट सेमिनार होणार आहे. या सेमिनारबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी संपर्क करा 9307008071.
मी भारती गुल्हाने. आज आमच्या येथे रुचिता मॅमनी सेमिनार हे केला होता, आयोजित केला होता. त्या सेमिनारला योगिता वानखडे मॅम यांना बोलावलेलं होतं. आज योगिता मॅमनी हेअरकट असे केलेली आहे की मला त्यांच्या हेअरकटवर पूर्ण विश्वास आलेला आहे आणि माझं कॉन्फिडन्स वाढलेला आहे. मॅडमनी खूप छान प्रकारे फिदर कट केली आणि मला माझ्यावर कॉन्फिडन्स आहे की मी अशा प्रकारे, जशा प्रकारे मॅमनी शिकवलं तशा प्रकारे मी आज हेअरकट करू शकतो. धन्यवाद.
तर आज मला योगिता वानखडे मॅमनी इथे सेमिनारसाठी बोलावलं होतं. शिवशक्ती संस्था यांच्यातर्फे त्यांनी सेमिनार ठेवलेला होता रुचिका गावंडेताई यांनी. तर मला बरेच दिवसापासून हेअरकट करायची होती आणि बरेच दिवसाची इच्छा पण होती, तर मॅमची अपॉइंटमेंट काही लवकर लवकर मिळत नाही. तर आज असं झालं की मॅमनी मला कॉल केला आणि म्हटलं की तू सेमिनार आहे तर तू येऊ शकते का? तर त्यांच्या सेमिनारमध्ये यायसाठी तर असं नाही तर म्हणू शकतच नव्हती. एक अपॉर्च्युनिटीच होती माझ्यासाठी जी हेअरकटची. तर आता तुम्ही हेअरकट बघूच शकता, किती छान अशी हेअरकट केली आहे. एवढ्या दिवसाची इच्छा माझी आज पूर्ण झाली आहे. तर वरुडमध्ये मी इतर ठिकाणी पण हेअरकट केली आहे, पण योगिता वानखडे मॅमकडे जेव्हा मी हेअरकट केली तर इथला अनुभव माझा खूप असा वेगळा होता. तर तुम्ही पण यांच्या वामा सलूनमध्ये व्हिजिट द्या. वामा फॅमिली सलून यांच्या योगिता वानखडे मॅमचं सलूनचं नाव आहे, तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा.
माझं नाव योगिता वानखडे. मी हेअर आर्टिस्ट आणि माझं सलून काठीवाले सभागृह इथे आहे. आणि जे काही तुम्हाला आता वरुडकरांसाठी आजूबाजूचे जे काही खेडे आहे ते सगळे माझ्याजवळ हेअरकट करायसाठी येतो. आणि क्लायंटची डिमांड असतो, जसं यूट्यूबवरचे हेअरकटचे पिक आणतात माझ्याजवळ.
तर मला तर जवळपास असं वाटतो की जे काही पुणा, मुंबई, नागपूर इथे जे कटिंग मिळतो ते आपल्या वरुडमध्येही मी क्लायंटला सर्व्हिस देऊन राहिली आणि क्लायंट माझ्याजवळ दुरून दुरून येतात. आरवी वगैरे प्रत्येक क्लायंट एक पीक घेऊन येतात की मला अशी सेम कटिंग पाहिजे. आजच्या मॉडेलची पण रिक्वायरमेंट तेच होती का मला पीक पाठवला तिने, मी वेळेवर तिला तीच कटिंग करून दिली. आणि रुचिका गावंडे मॅमनी जो सेमिनार ठेवला आहे वरुडमध्ये, हा यांच्या संस्थेचा आणि ते कोर्स पण फ्रीमध्ये आहे. तर मला असं वाटते की या फ्रीचा तुम्ही लाभ घ्यावा, म्हणजे एक फायदा घ्यावा. आणि जवळपास मी स्टेटस ठेवला होता, ते मला बाकीच्या पण पार्लरवाल्यांचे मॅसेज आले की ताई आम्ही येऊ शकते का, पण हा संस्थेचा असल्याकारणाने त्यांना येऊ शकत नव्हतं. पण आता नेक्स्ट सेमिनार नवरात्र झाल्यावर मी ठेवणार आहे, तर बाकीचे सेमिनारमध्ये येऊ शकता. आणि जेवढे काही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे बेनोडच्या पार्लरवाल्या, जरूरच्या वगैरे सगळ्या टोटलसाठी मी सेमिनार सेपरेट ठेवणार आहे आता नवरात्र झाल्यावरती. इथे <clears throat> आपलं काठीवाले सभागृहाच्या समोर जे हे आहे ऋतुराज मोबाईल शॉपी होती, तिथे माझा सेमिनार फर्स्ट टाईम झाला होता आणि हा सेकंड सेमिनार आहे माझा.
बरं, असं अनेक जे पालक असतात, जे फॅमिलीज असतात आपल्या वरुड तालुक्याच्या बेसवर, तर मुलीला पार्लरमध्ये एखादा कोर्स करायचा असला किंवा हेअर कट करायचं असलं तर कुठून फॅमिली सपोर्ट मिळत नाही की हे काम करू नको, तर अशांना तुम्ही काय सांगणार, काय मार्गदर्शन करणार?
माझी तर मला असं एकच सांगायचं आहे की सगळ्यात चांगला एक पार्लरचा बिझनेस आहे आणि जे कोणी पोरगी जे काही म्हणजे कोणतीही अडचण येऊ शकते तर ते पोरगी स्वतःच्या पायावर उभी होऊ शकते पार्लरच्या बेसवर, कारण याच्यामध्ये खूप कमाई आहे आणि एक कुठे न जाता घरी काही पण करू शकते ती. मी जे हेअरकट शिकली आहे, मी कॅपेलोमध्ये शिकली आहे आणि माझं तसं इथे मुंबईला जॉब करत होती मी स्टुडिओ स्टेनमध्ये. त्याच्यानंतर मी पुण्यालाही केलं, स्टुडिओ स्टेनमध्येच केलं, त्यांची एकच ब्रँच आहे. त्यानंतर मी नागपूरला 5 वर्ष केलं कॅपेलो, आधी 2 वर्ष रूट्समध्ये केलं आणि 3 वर्ष कॅपेलोमध्ये केलं.
मी रुचिता गावंडे, मी शिवशक्ती एज्युकेशन सोसायटी वरुडमध्ये इथे जॉब करते आणि आपल्या इथे जे फ्रेशर स्टुडंट येतात ब्युटी पार्लरसाठी त्यांना फ्रीमध्ये एज्युकेशन दिलं जाते. त्याच्यामध्ये मी आज जो हेअरकटचा सेमिनार होता तो अरेंज केला आहे आणि त्यासाठी मी योगिता वानखडे या ताईंना बोलावलं होतं, कारण का त्यांच्या हेअरकट वरुडमध्ये मला खूप आवडतात आणि त्या हेअरकटसाठी खूप फेमस पण आहेत. Thank you.
माझं नाव दर्शना माळोदे. मी इथे शिवशक्तीमध्ये क्लासेस करत आहे फ्रीमध्ये. तर त्यांनी योगिता मॅम यांना आयोजित केलेलं आहे हेअरकटसाठी. तर त्यांनी आम्हाला खूप सोपी पद्धतीने हेअरकट शिकवली आहे आणि मला पण इतका कॉन्फिडन्स आला आहे की मी हे अशी हेअरकट करू शकते. या सेमिनारमुळे मला खूप फायदा झालेला आहे आणि ज्या काही चुका होत्या त्या मी क्लिअर करू शकते आणि अशी हेअरकट मी पुन्हा करू शकते.